नमस्कार मित्रांनो, मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून बोलतोय. माझं गाव सेलूद आहे. ह्या व्हिडिओमध्ये जी छेकडी तुम्ही बघत आहात ती छेकडी Ravi mistri बनवतात. जर कोणाला या छेकडीमध्ये लोखंडी चाकं किंवा लाकडी चाकं पाहिजे असेल तर ते पण मिळेल. आणि शंकरपटासाठी किंवा घोड्याबैलासाठी जर कोणाला छेकडी पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जर कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. आणि naad एकच bailgadasharyat.